नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pahila Number या चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत बीड लोकसभा मतदारसंघाचा एकोणीसशे बावन्न पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा संपूर्ण राजकीय प्रवास. कोणत्या पक्षाने येथे वर्चस्व गाजवलं, कोणते महत्त्वाचे राजकीय बदल घडले आणि गोपीनाथ मुंडे, पंकजा मुंडे तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग सोनवणे यांचा प्रभाव कसा राहिला. चला तर मग सुरुवात करूयात. तर या बीड लोकसभा मतदारसंघाची स्थापना एकोणीसशे बावन्न मध्ये झाली. पहिल्या लोकसभा निवडणुकीत रामचंद्र गोविंद परांजपे यांनी पीपल्स डेमोक्रेटिक फ्रंट या पक्षाकडून विजय मिळवला. मात्र एकोणीसशे सत्तावन्न मध्ये काँग्रेसने येथे आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि राखमजी धोंडीबा पाटील हे खासदार झाले. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट मध्ये काँग्रेसचे द्वारका मंत्री झाले. मात्र एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पहिल्यांदाच कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाने बीडमध्ये प्रवेश केला आणि नाना रामचंद्र पाटील हे खासदार झाले. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पुन्हा काँग्रेसचे सयाजीराव त्र्यंबकराव पंडित यांनी मतदारसंघात विजय मिळवला. पण एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये पुन्हा कम्युनिस्ट पक्षाचे गंगाधर बुलांडे यांनी विजय मिळवला. एकोणीसशे ऐंशी आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये काँग्रेसच्या केसरबाई क्षीरसागर यांनी सलग दोन वेळा विजय मिळवला आणि महिला नेतृत्वाला चालना दिली. मात्र एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये जनता दलाच्या बबनराव ढाकणे यांनी विजय मिळवत नवा बदल घडवून आणला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पुन्हा काँग्रेसच्या केसरबाई क्षीरसागर यांनी खासदारकी मिळवली. एकोणीसशे शहाण्णव मध्ये रजनी पाटील या भारतीय जनता पक्षाकडून भाजपकडून विजय झाल्या. हा बीड लोकसभा मतदारसंघासाठी मोठा टर्निंग पॉइंट होता, कारण यानंतर भाजप आणि मुंडे घराण्याचा राजकीय प्रभाव वाढू लागला. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये भाजपचे जयसिंगराव गायकवाड पाटील हे खासदार झाले आणि त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवच्या निवडणुकीतही विजय मिळवला. दोन हजार चार मध्ये मोठा राजकीय बदल झाला. जयसिंगराव गायकवाड पाटील यांनी पक्ष बदलत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि राष्ट्रवादीकडून ते निवडून आले. मात्र दोन हजार नऊ मध्ये पुन्हा भाजपने मतदारसंघात आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि गोपीनाथ मुंडे हे खासदार झाले. दोन हजार चौदा मध्येही गोपीनाथ मुंडे यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवला. मात्र त्यांच्या अचानक निधनामुळे पोटनिवडणूक झाली आणि त्यांची कन्या प्रीतम मुंडे या भाजपकडून खासदार झाल्या. विशेष म्हणजे या निवडणुकीत त्यांनी विक्रमी मताधिक्याने विजय मिळवला होता. दोन हजार एकोणीस मध्येही भाजपच्या प्रीतम मुंडे विजयी झाल्या आणि मुंडे घराण्याचे वर्चस्व कायम राहिले. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत मोठा राजकीय बदल झाला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बीडमध्ये मोठा राजकीय उलटफेर झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट बजरंग मनोहर सोनवणे यांनी भाजपच्या पंकजा मुंडे यांना सहा हजार पाचशे त्रेपन्न मतांनी पराभूत केलं. तब्बल दोन दशकानंतर बीड लोकसभेत राष्ट्रवादी काँग्रेसने विजय मिळवला. हा निकाल बीडच्या राजकारणासाठी मोठा टर्निंग पॉइंट ठरलाय. मुंडे घराण्याचे वर्चस्व कायम राहील की राष्ट्रवादी काँग्रेस नवा इतिहास रचेल, यावर तुमचं मत काय आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच ऐतिहासिक आणि राजकीय माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा Pahila Number.